नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024 या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजपर्यंत कुठे किती अर्ज आले व्यवस्थितपणे पाहून घ्या. CP Mumbai 1.5 लाखाचा टप्पा अगोदरच पूर्ण केलेला आहे. 29/3ची अपडेट आहे, पाहून घ्या. CP मुंबईला 1,52,408, छत्रपती संभाजीनगर कारागृहाला 34,284, नागपूर कारागृहाला 26,600, पुणे सिटी ड्रायव्हरला 3,390, SRPFला 11,284, 4ला गट क्रमांक 4, पुणे ग्रामीणला 14,523, पुणे SRPFला 9,400, पुणे SRPF 2ला 8,000, पुणे कारागृहाला 40,647 अर्ज आलेले आहेत आत्तापर्यंत, इतके जास्त. CP सांगलीला 1500 प्लस अर्ज आले आहेत. SP Satara 6,800, Mumbai कारागृह 38,000, सॉरी, 38,262, मुंबई चालकला 24,000 प्लस अर्ज आलेले आहेत. पुढील घटकांची माहिती पाहू मित्रांनो. SCBCचा तिढा सुटल्यामुळे आता अर्जाच्या संख्येमध्ये वाढ होत आहे. आता इतर घटकांची माहिती. मुंबई कारागृह आपण पाहिलेलंच आहे, 38,262, चालक 24,000 प्लस गेलेला आहे. नागपूर सिटी पोलीसला 7,645, जालना SRPF group number 3ला 12,064 अर्ज आलेले आहेत. हिंगोली SRPF 12ला 9,467, SRPF group number 8 गोरेगावला 1 लाख नाही, सॉरी, 15,242, SRPF Solapur 10ला 4,140, SRPF Navi Mumbai 11ला 9,500, चंद्रपूरला 5,618, SRPF हिंगोलीला 7,866, अहमदनगर चालक 805, नागपूर सिटीला 3,900, पिंपरी चिंचवडला 5,734, पुणे सिटीला 7,354, ग्रामीणला पुणेला 17,816, ठाणे सिटीला 9,000 प्लस. पिंपरी चिंचवड पाहिलेलं आहे, पुणे सिटीला पण पाहिलेलं आहे. पुणे ग्रामीणला 17,816 प्लस अर्ज आलेले आहेत. ठाणे सिटीला 9,980, SP अहमदनगरला 3,440, SP Akola 4,306, SP Thane ग्रामीण 4,845, SP Amravati ग्रामीणला 4,800 प्लस अर्ज आलेले आहेत. SP रायगडला 9,890, SP रत्नागिरीला 6,800 प्लस अर्ज आले आहेत मित्रांनो आणि रत्नागिरी चालकला 450 प्लस आलेले आहेत. SP सिंधुदुर्गला 4,800, SP नाशिकला 3,200, SP Beed 5,600 plus, SP Latur 2,950, परभणीला 3,000 plus, Buldhana 3,700, Nanded 7,200 आणि भंडारा 3,404.